लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लहुजी वस्ताद साळवेंचा सर्व महापुरुषांचा मातंग एकजुटीचा मातंग अस्मिता संघर्ष सेनेचा नितीन दादा, तुम आगे बढ़ो.
विजय असो. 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 हम तुम्हारे साथ हैं.
नितीन दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय भारत, जय संविधान, जय शिवराय. आज मुक्रामाबाद शहरामध्ये मास या सामाजिक संघटनेची काही आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झाली. मातंग अस्मिता संघर्ष सेना मास या समाज संघटनेमध्ये काही पदोन्नती झाली आणि काही मुलांची या ठिकाणी नवीन निवड झालेली आहे. नियुक्ती झालेल्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन असेल, शुभेच्छा असतील. या संघटनेचे संस्थापक राजाभाई सूर्यवंशी साहेब, संघटनेचे सचिव पंडित हनुमंते सर, संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सूर्यकांत अदलापूरकर सर या सर्वांच्या आदेशाने या ठिकाणी बैठक झाली आणि नवीन मुलांची निवड झाली. मातंग समाजाच्या समस्या नव्हे तर इतरही समाजाच्या समस्या सरकार दरबारी मांडण्यासाठी या संघटनेच्या माध्यमातून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून काम करतो आहे. महापुरुषांची विचारधारा रुजवण्यासाठी आम्ही काम करतो आहे. बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, शिवाजी महाराज असतील किंवा अन्य महापुरुष असतील, या सर्व महापुरुषांची विचारधारा सर्वसामान्य लोकांमध्ये कशी रुजवता येईल यासाठी आम्ही काम करतो आहे. संविधानिक मार्गाने काम करत असताना जे जे हक्क अधिकार या देशातील सर्वसामान्य लोकांना घटनेच्या माध्यमातून मिळाले ते अंमलात कसे येतील आणि आमच्या लोकांना संविधान कसं कळेल, कायदा कसा कळेल यासाठी आम्ही काम करतो आहे. शैक्षणिक अभियानाच्या माध्यमातून सुद्धा सर्वसामान्य लोकांना प्रवाहात आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी काम करतो आहे. म्हणून या संघटनेच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं जिल्हा सचिव म्हणून सुनील गायकवाड यांची या ठिकाणी निवड झाली आणि मुखेड तालुका अध्यक्ष म्हणून सुनील तोटरे यांची या ठिकाणी निवड झाली आणि मुक्रामाबाद शहरातल्या लोकांची आणि सर्कलच्या लोकांची, बाराळी सर्कलची या ठिकाणी निवड झालेली आहे. त्यामुळं पुन्हा एकदा संघटनेच्या वतीने सर्वांना शुभेच्छा असतील आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना एवढं सांगणं आहे की आपण महापुरुषांच्या विचाराला अनुसरून काम करायचं आहे. अण्णाभाऊ साठेंचे विचार लोकांमध्ये रुजवायचे आहेत, लहुजी साळवेंचे विचार रुजवायचे आहेत, बाबासाहेबांचे विचार रुजवायचे आहेत आणि संविधानिक हक्क अधिकार आमच्या लोकांना आहेत हे आपल्याला सांगत सर्व ग्रामीण भागामध्ये जनजागृती करायची आहे. एवढ्याच्या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. सर्वांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय संविधान, जय भारत, जय शिवराय. धन्यवाद.